नमस्कार, मी सुभेदार निकम दिलीप, मुक्काम पोस्ट चोरगे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, हल्ली मुक्काम नाशिक, ज्ञानेश्वर नगर. मी दोन शब्द तुम्हाला सांगू इच्छितो. मी इंडियन आर्मीमध्ये 24 वर्ष सर्व्हिस करून रिटायर झालेलो आहे. तर 1996मध्ये मी भरती झालो होतो. त्यानंतर आर्मीतल्या कोर ऑफ सिग्नलमध्ये भरती झाल्यामुळे, सिग्नल कोरचे कम्युनिकेशन असल्यामुळे, तर आम्हाला टेक्निकल एज्युकेशन असल्यामुळे तर बऱ्याचशा पुढं आयुष्यात पुढं जाण्याच्या किंवा भविष्यात चांगले कार्य करण्याच्या ज्या मार्ग राहतो तो ओपन असतो. तर त्या परीक्षा वगैरे द्याव्या लागतात. तर मी ती परीक्षा दिल्यानंतर सिलेक्ट झालो होतो परीक्षेत आणि सर्व्हिसच्या 12व्या वर्षानंतर जे आपण JCO म्हणतो किंवा ग्रेड 2 ऑफिसर जसं सिव्हिलमध्ये असतात त्या रँकवर तुम्ही म्हणजे तुम्हाला प्रमोशन मिळतं बुवा. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या इंडियन आर्मीसाठी ओपन आहेत. त्या 2-4 गोष्टी मला ज्या माहिती आहेत मी त्या तरुणांना सांगू शकतो. जर तुम्हाला त्या आवडल्या तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. जसं NDA राहते, 12वीनंतर तुम्ही NDAची एक्झाम देऊ शकता किंवा 12वीचं प्रिपरेशन चालू असतानासुद्धा NDAचं एक्झाम देऊ शकता. त्यानंतर CDS आहे, नवीन आता एक स्कीम ओपन झालेली आहे, तर <clears throat> CDSमध्ये पण तुम्ही आफ्टर 12th या ग्रॅज्युएशननंतर जाऊ शकता. त्यानंतर राहते NCC कॅडेटसाठी पण स्पेशल एंट्री स्कीम राहते, तर ते मुलं पण आपले अप्लाय करू शकतात आणि सैन्य दलात अधिकारी म्हणून सुद्धा नियुक्ती मिळू शकते. त्यानंतर राहते TES, technical entry scheme. तर याच्यामध्ये तुम्ही 12वी झाल्यानंतर PCM जरुरी आहे आणि PCMमध्ये JEE mains clear पाहिजेत किंवा JEE मेन्सचे अपियर ज्यांनी केलेले आहे ते पण अप्लाय करू शकतात. तर याच्यामध्ये तुम्हाला सैन्य दलात 12वीनंतर जे काही आपण BE जे हे घेतो, एज्युकेशन घेतो, ते एज्युकेशन तर फ्री मिळणारच आहे, पण त्याशिवाय तुम्हाला त्याच्याबरोबर जे फीज वगैरे काय ते तर नाही लागणार, पण तुम्हाला पेमेंट वगैरे सॅलरी त्यावेळी चालू होऊन जाणार. ही एक खूप मोठी म्हणजे फायद्याची गोष्ट आहे. त्यानंतर UES म्हणून पुन्हा एक सुवर्ण संधी आहे, युनिव्हर्सिटी एंट्री स्कीम. ज्या मुलांचे जसं BE वगैरे कंप्लीट झालेले आहे तर त्यांना सैन्य दलात टेक्निकल ऑफिसर म्हणून सनी एंट्री मिळते आणि त्यांना 2 वर्षाच्या प्रमोशनमध्ये पण फरक पडतो. त्यानंतर शॉर्ट सर्व्हिस कमिशन आहे, 5 वर्षासाठी तुम्ही ते चूज करू शकता. किंवा काही मुलं LLB वगैरे करत आहे तर जॅग म्हणून जे जज वगैरे असे जे आहेत किंवा इंडियन आर्मीतर्फेकडनं तुम्ही ज्या काही केसेस राहतात ते लढवण्यासाठी किंवा आतमधले जे केसेस चालतात त्या पण तिथं करण्यासाठी जज किंवा वकील याची गरज पडत राहते. तर ती एक जॅग म्हणून JAG करून जॅग म्हणून ती एक ऑपॉर्च्युनिटी आहे. तर ह्या सर्व ऑपॉर्च्युनिटी तर झाल्या शिक्षणाबद्दल. पण मेन गोष्ट जर सांगायचं राहिलं आर्मीमध्ये कशासाठी जॉईनिंग करायची, तर आपलं शरीर हे सर्वात मोठी प्रॉपर्टी आहे. तर तुम्ही आर्मीत गेल्यानंतर डेलीचा नित्यनियमाच्या व्यायामामुळं तुमचं शरीर तर स्वस्थ राहतच राहतं. त्यानुसार डायजेशन वगैरे, खाण्याच्या पद्धती ह्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथं शिकवल्या जातात, जेणेकरून तुम्हाला जे काही चांगलं वाटेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि कोणाला असं वाटत आहे की बुवा मला याच्याबद्दल चांगली सविस्तर माहिती पाहिजे, तर मी माझा मोबाईल नंबर जे माझे चॅनलवाले आहेत त्यांना सांगितलेलं आहे किंवा माझा मोबाईल नंबर 9106843568 असा मोबाईल नंबर आहे माझा. तर तुम्ही त्याच्यावर कॉल करून मला भेटू पण शकता किंवा फोनवरून माझ्याशी संपर्क करू शकता तुम्ही. धन्यवाद.
सर, तुम्हाला तुमच्या सर्व्हिसमध्ये आलेला एखादा अनुभव?
सर्व्हिसमध्ये मोस्टली आम्ही जे टेक्निकल असल्यामुळं आम्ही काय डायरेक्टली कोणाच्या फील्डवरती लढायला नाही गेलो. फील्डमध्ये 99ला जरी पण मी कारगिल युद्धात होतो, पण आम्हाला काय करायचं, कम्युनिकेशन प्रोव्हाइड करणं हाच आमचा मेन मुद्दा होता. जरी पण आमच्या गाड्या वगैरे सेम जसे लढाईत हे बाकी जे फोर्सेस लढाई करतात तसं डायरेक्टली फोर्स घेऊन गन घेऊन नाही जावं लागत, पण तुमच्या गाड्या वगैरे ह्या अंडरग्राऊंड राहतात आणि दुश्मन कुठं बसलेला आहे, काय बसलेलं आहे, तर रेडिओ मॉनिटरिंग केल्यावरती ते तुम्हाला कळू शकतं आणि बऱ्याचपैकी फायदा होतो. बऱ्याचशा आर्मीच्या गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्ही आर्मीमध्ये स्वतः गेल्यावरती त्या तुम्हाला चांगल्या पद्धतीने कळतील. पण आर्मी लाईफ जे बेस्ट राहतं, एक तर जगताना थोडंसं कठीणपणा आपल्याला वाटतो, पण नंतर तुम्हाला मेडिकल फॅसिलिटी, पेन्शन, तुमचे डिपेंडेंट जे आहे आई वडील किंवा तुमचे मुलं किंवा वाईफ वगैरे यांना खूप फायदा होत राहतो. तसंच कॅन्टीन सुविधा आहेत, बऱ्याचशा काही सुविधा गव्हर्मेंटने दिलेल्या आहेत. जसे तुम्ही कष्ट करतात तशा तुम्हाला सुविधा मिळालेल्या असतात. म्हणून मी सांगतो की स्वतःसाठी तर कोणी पण जगत राहतो, पण घरच्यासाठी जगा, देशासाठी जगा, तुमच्या परिवारासाठी जगा. आणि याच्यासारखी अपॉर्च्युनिटी तर तुम्हाला आर्मीसारखी अपॉर्च्युनिटी पुन्हा नाही मिळू शकत. म्हणून जरूर सर्वांना हा संदेश आहे की नाही काही पण आर्मीसाठी किंवा आर्मीवाल्यांसाठी एक वेळा जरूर त्यांचे गोष्टी शेअर केलेल्या या समजा आणि तुम्ही पाहिजे तशा किंवा देशासाठी तुम्ही काही करू शकत असाल तर करा, जेणेकरून आम्ही दोन शब्द बोललो तर आम्हाला त्यांच्या
महाराष्ट्राच्या तरुणांना तुम्ही काय संदेश देणार?
एक तो महाराष्ट्राच्या तरुणांना हे सांगतो की आता आम्ही पण गावाकडचे लोक आहेत आणि गावात खूप मुलं खूप मेहनत करत आहे सध्या. ग्राउंडवरती सकाळी जाणं किंवा रनिंग करणं ह्या गोष्टी तर बरोबर आहे, पण आजकाल जशी पूर्वी जशी फौज होती तशी फौज तर नाही आहे आज. आज तुम्हाला ग्राउंड आणि एज्युकेशन पण बरोबर आहे त्याच्याबरोबर, जसं तुमचं फिजिकल बरोबर आहे त्याच्याबरोबर फिजिकल बरोबरच आता एज्युकेशन खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्ही प्रिपरेशन करा, वेळोवेळी चांगले ज्या क्लासेस आहे त्यांना जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपण GK कशा पद्धतीने सॉल्व करायला पाहिजे, मॅथ कशा पद्धतीने सॉल्व करायला पाहिजे, या सर्व गोष्टी तुम्हाला कळणार. धन्यवाद.